पति की जेब से चिल्लर पैसा कौन निकालते हैं? नवऱ्याच्या खिशातनं कधी कधी घर खर्चासाठी चिल्लर काढणारी वहिनी पाहिजे. जो बहन कभी कभी चिल्लर निकालती है. घर खर्चासाठी कधी कधी चिल्लर कोण काढतात? वहिनी, महागाई वाढली जरा. लाडकी बहीण चालू झाली तर काढायची गरज नाही. पण तुमचे मालक आले का? पण पुरुषांमध्ये दाखवा, कंजूसी जास्त कोण करतात? जो अपना पैसा बचाते, दोस्तों का पैसा खर्चा करते. पण जेंट्स में बताओ, लग्नामध्ये, पार्टीमध्ये बोलवलं तर जेवण कोण जास्त करणार? शादी में, पार्टी में अगर बुलाया जाए तो सबसे ज्यादा खाना कौन खाएगा? लग्नामध्ये, पार्टीमध्ये बोलवलं तर जेवण कोणते भाऊ जास्त करणार? पन्नालाल, पन्नालाल, बाई माणसामध्ये दाखवा, नवऱ्याची सेवा कोण जास्त करतात? जो बहन पति की सेवा ज्यादा करती है. पन्नालाल, पन्नालाल.